नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मुंबईचे फेमस चटपटीत स्वीट कॉर्न भेळ. आपण जर मुंबईला फिरायला गेलो तिथे बीचवर आपल्याला ही भेळ खायला भेटते. एक प्लेट सहज आपल्याला 70 ते 80 रुपयामध्ये भेटते. आपण आता कमी खर्चामध्ये सह फॅमिली सोबत कशी एन्जॉय करायची ही स्वीट कॉर्न भेळ मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. स्वीट कॉर्न भेळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा किलो मधुमक्का घेतली. त्यानंतर मक्काचे अशा प्रकारे दाणे सोलून घेतले. इथे 2 टोमॅटो कट करून घेतले बारीक. त्यानंतर 2 कांदे अशा प्रकारे बारीक कट करून घेतले. 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अमूलचं बटर, अर्ध लिंबू, अर्धी वाटी पुदिन्याची चटणी, अर्धा चम्मच जलजिरा पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरे पावडर, 1 चम्मच रेड चिली सॉस, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, 1 चम्मच टोमॅटो केचप, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला, अर्धी वाटी चिंचेची चटणी, बारीक शेव. स्वीट कॉर्न भेळ बनवण्यासाठी प्रथम आपल्याला मक्का बॉईल करून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं. आता यामध्ये सोलून घेतलेले मक्काचे दाणे ॲड करून घ्यायचे. आता इथे मी कढईवर झाकण ठेवून घेणार आहे. इथे आपल्याला मक्का 10 ते 15 मिनिटं छान बॉईल करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपली मक्का छान बॉईल झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी पण आली. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. आता आपण ही सर्व मक्का या स्ट्रेनरवर काढून घेऊया, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता इथे स्वीट कॉर्न भेळ बनवण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलं. इथे मी ज्या स्ट्रेनरवर मक्काचे दाणे काढून घेतले होते त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता यामध्ये असलेले सर्व मक्काचे दाणे यामध्ये टाकून घेऊया बाउलमध्ये. इथे आपली मक्का अजून गरमच आहे. आता यामध्ये 1 चम्मच अमूल बटर ॲड करून घेऊया. अमूल बटर आणि स्वीट कॉर्नचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. मक्का गरम असल्यामुळे अमूल बटर लगेच मिक्स होऊन जातं यामध्ये. हे बघा, आपलं बटर पूर्णपणे मेल्ट झालं. इथे मक्काच्या दाण्यामध्ये बटर छान मेल्ट झालेला आहे. या स्टेजला बारीक कट केलेला कांदा ॲड करून घेऊया.
त्यानंतर बारीक कट केलेले tomato, black pepper powder, jaljeera powder, chaat masala, लाल मिरची पावडर, जिरे पावडर, पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी, red chilli sauce, tomato ketchup, चवीनुसार मीठ. स्टार्टिंगला मक्का बॉईल करताना पण आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आता थोडंसं मीठ कमीच यूज करायचं इथे. बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं चम्मचच्या साहाय्याने. तुम्ही स्वीट कॉर्न भेळ मूवी बघताना, क्रिकेट बघताना टाइमपास म्हणून बनवून खाऊ शकतात किंवा लहान मुलांना मधले वेळेत पण देऊ शकतात खायला. लहान मुलं अगदी आवडीनं खातात स्वीट कॉर्न भेळ. हे बघा, इथे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता आपली स्वीट कॉर्न भेळ तयार आहे सर्व करण्यासाठी. सर्व मसाले व्यवस्थित लागलेले आहे मक्याच्या दाण्याला. तुम्ही बघू शकता किती चटपटीत आणि कलरफुल आपली स्वीट कॉर्न भेळ दिसत आहे. आता आपली स्वीट कॉर्न भेळ तयार आहे. आता मी तुम्हाला दाखवते स्वीट कॉर्न भेळ कशी सर्व करायची. एक बाउल घेतला, आता यामध्ये स्वीट कॉर्न भेळ ॲड करून घ्यायची अशा प्रकारे. आता इथे मी स्वीट कॉर्न भेळ सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यावर बारीक शेव ॲड करून घेऊया.
त्यानंतर चीज थोडंसं किसून घ्यायचं. चीज ॲड केल्यामुळे स्वीट कॉर्न भेळ खाण्याची मजाच काही वेगळीच असते. हे बघा, इथे मी सर्व चीज यावर ॲड करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर बारीक कट केलेली कोथिंबीर थोडीशी ॲड करायची. अशा प्रकारे आपली स्वीट कॉर्न भेळ तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी मुंबईची फेमस स्वीट कॉर्न भेळ तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.